घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 22 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता गुलाबच्या एंट्रीमुळे ऐश्वर्या आणि सारंग या दोघांचा अचानकपणे प्लॅन कसा फ्लॉप झाले आणि गुलाबने सारंगला पेस्ट कंट्रोलचे कपडे घालताना पाहिल्यामुळे खूप मोठी गडबड. सारंगने पेस्ट कंट्रोलवाल्याची एंट्री तर केली, पण गुलाबने पाहिल्यामुळे सारंग पुन्हा कपडे बदलून खाली गेलाय आणि इथेच आता ऐश्वर्या कपडे घालून खाली आल्यामुळे आता सारंगच्या समोर आलेलं एक मोठं सत्य आणि गुलाबने पाहिलेलं सत्य यामुळे आता दोघांचाही चोरीचा प्लॅन फ्लॉप झालाय. आणि त्यातच त्यातच आता सारंगने ऐश्वर्याला पाहिल्यावरती त्याच्या तोंडून "ऐश्वर्या तुम्ही" हे शब्द गुलाबने ऐकलेत आणि त्याच जानकी फोनवरती जेव्हा बोलत असते त्यावेळेला ऐश्वर्या येते आणि तेव्हा इकडे आता सौमित्र, नाना आणि अवंतिका यांच्यावरती पेस्ट कंट्रोलचा फवारणी झालेली जानकीला समजले आणि त्यामुळे जानकी आशीर्वाद बंगल्यात रात्रीची धावत आलेली आहे. आणि आता इकडे सारंगच्या तोंडावरती मास्क नसल्यामुळे तो पण बेशुद्ध पडलाय. एकाच वेळेला सगळ्या गोष्टी घडल्यात आणि जानकी धडाकेबाज एंट्री करते आणि तोपर्यंत आशीर्वाद बंगला वाचवण्यासाठी ऋषिकेश पेटून उठत त्या डीलरपर्यंत पोहोचलेला आहे. सगळं ड्रॅमॅटिकली घडत आता इकडे खूप मोठा सत्याचा कसा उलगडा झालाय, देवाऱ्याच्या कुलूप किल्लीचा कड्याचा काय उलगडा झालाय, सगळ्या व्हिडिओमध्ये 22 फेब्रुवारीच्या भागामध्ये ऋषिकेश आणि जानकी त्या माणसाकडे आलेले असतात आणि आम्हाला आशीर्वाद बंगल्यासाठी मुदत वाढवून द्या, असं आमच्या बंगल्यावरती जप्ती आणू नका असं बोलण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावरती तो डीलर म्हणतो, हे बघा, एकदा डील झाली की झाली, आता आम्ही पुन्हा पुन्हा हे करू शकत नाही आहोत. तुमच्या भावाने आमच्यासोबत 5 करोडची डील केले आणि त्याचा पहिला हप्ता 25 लाख रुपये दिला तर आणि तरच ही जप्ती थांबू शकते. जानकी म्हणते, आम्ही तुमचे पैसे बुडवणार नाही आहोत, रणदिवे आहोत आम्ही, गावातलं खूप मोठं प्रस्थ आहे, तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवू शकता. या सगळ्यामध्ये फक्त मुदत द्या, तुमची पै आणि पै चुकती केली जाईल. यावरती तो आता ऋषिकेशच्या समोर दोन बोटं धरतो आणि साहेब, ह्यातलं एक बोट धरा बघू, असं म्हणत ऋषिकेशला या सगळ्यामध्ये बोट धरण्यासाठी सांगतो. ऋषिकेश ज्या वेळेला बोट धरतो त्यावेळेला तो म्हणतो, नाही नाही, तुम्ही जर का दुसरं बोट धरलं असतात ना तर कदाचित तुम्हाला मुदत वाढवून मिळाली असती, पण आत्ता आत्ता तुम्हाला मुदत वाढवून मिळणं कठीण आहे. यावरती आता इकडे जानकी म्हणते, हे बघा, तुम्ही अशा प्रकारे आमच्या घरावरती जप्ती आणू शकत नाहीये, काहीही झालं तरी प्लीज प्लीज आम्हाला मुदत वाढवून द्या. जानकी त्याच्यापुढे हात जोडून उभी असते आणि ओ दादा, आम्हाला मुदत वाढवून द्या असं सारखं सारखं बोलत असते. तोपर्यंत तो सांगतो, हे बघा, हे पेपर बघा, हे पेपर बघितलेत ना तर तुम्हाला समजेल की तुमच्या भावाने आमच्यासोबत काय डील केले ते. असं म्हटल्यावरती आता ऋषिकेश ते पेपर बघतो आणि पेपरमध्ये साफ साफ लिहिलेलं असतं की या सगळ्यामध्ये जर मी 25 लाखाचा पहिला हप्ता देऊ नाही शकलो तर मात्र मी पूर्णपणे माझा आशीर्वाद बंगला तुमच्या ताब्यात करेन. यावरती जानकी म्हणते, असं कसं तुम्ही कब्जा करू शकता? यावर तो म्हणतो, मॅडम तुमच्या जिव्हाळ्याचा खूप विषय दिसतोय, पण आता आता माझ्याकडे काहीही पर्याय नाही आहे, तुम्ही निघा. यावरती जानकी सांगते, दादा मी तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज आमचा आशीर्वाद बंगला असा तुम्ही ताब्यात घेऊ नका, थोडी मुदत तर द्या. यावरती तो आता जानकीला ढकलतो. मग ऋषिकेश चिडतो आणि काय रे बाई माणसासोबत बोलायची पद्धत नाही आहे का तुला, काय चाललंय तुझं हे? यावरती तो म्हणतो, तुम्ही माझ्या कॉलरला हात लावून खूप मोठी चूक केलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हे बघ तुला काही करायचं ते कर, माझ्या बायकोच्या अंगाला हात लावायची जर का हिंमत केलीस ना तर हा हात असाच तोडून टाकेन. असं म्हणत तो त्याला धमकी देतो. जानकी शांत करते, पुन्हा हात जोडते, पण ऋषिकेश जानकीला शांत करतो आणि तिथून जानकी ऋषिकेशला घेऊन निघून जाते. निघता निघता तो माणूस धमकी द्यायला तो, आज जे काही तुम्ही केलेत ना याचे परिणाम तुम्हाला खूप वाईट भोगावे लागतील, ही गोष्ट लक्षात ठेवा, असं म्हणत तो धमकी देतो. मग ऋषिकेश जानकी दोघंजण तिकडून बाहेर पडतात. जानकी कशीबशी त्याचा हात धरून तिकडून त्याला घेऊन जाते. इकडे सुमित्रा सांगत असते, सौमित्र मला खूप भीती वाटती आहे रे. यावर ते सौमित्र म्हणतो, आई नको टेन्शन घेऊ. सौमित्रा म्हणते, कसं नको टेन्शन घेऊ, तूच सांग मला, जरा तरी घरामध्ये खुट्ट झालं ना की मला भीती वाटते. कुणी आले का, कुणी आपला बंगलात कब्जा करायला आले का असं वाटतं, कोणी येऊन लाठीमार करेल का असं वाटतं. सौमित्र म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, आपण हा काहीही करून बंगला सोडवायचा. यावरती अवंतिका म्हणते, मी डॅडांसोबत बोलले. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, काय तू डॅडांकडून पैसे घ्यायचे का आता? यावरती अवंतिका म्हणते, नाही आई, त्यांच्याकडून पैसे नाही घ्यायचे. अहो त्यांनी ना फार आधी माझ्या नावावरती एक प्लॉट घेतला होता पुण्याच्या तिकडे आउटसाईडला, तो प्लॉट विकूया आणि तो प्लॉट विकून जे काही पैसे येतील ना ते पैसे आपण सध्या हप्ता म्हणून तरी भरू शकतोच ना. सुमित्रा म्हणते, नाही नाही, आत्तापर्यंत मी माझ्या स्वाभिमानामध्ये जगले, आत्तापर्यंत कुणाही समोर हात नाही पसरले, कुणाचाही कधीही मी कोणत्याही बाबतीत उपकार नाही घेतले आणि आत्तासुद्धा माझ्या कुलस्वामिनीवरती मला विश्वास आहे, माझी कुलस्वामिनी माझं घर वाचवेल आणि त्यासाठी मला तिच्या दर्शनाला जाणं आवश्यक आहे. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, आई तू आत्ता दर्शनाला जाणार? यावरती सुमित्रा म्हणते, हो, काहीही झालं तरी मला माझ्या कुलस्वामिनीचं दर्शन घेतल्याशिवाय आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये आणि गावातल्या बायकासुद्धा आहेत, गावातनंच चाललेले आहेत सगळेजण, तर मी पण त्यांच्यासोबत जाणार, तुम्ही माझी काळजी करू नका. असं म्हणत सुमित्रा कुलस्वामिनींच्या दर्शनाला निघालेली असते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश आणि जानकी त्या माणसाकडून तिकडून बाहेर पडतात आणि जानकी सांगत असते, ऋषिकेश आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये, काहीही झालं ना तरीसुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर हे घर सोडवणं आवश्यक आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू बघितलंस ना, तू बघितलंस ना, त्या सारंगने पेपर साईन करून ठेवलेले आहेत आणि आपण आता काहीच करू शकत नाहीये, कळतंय का तुला? तू वेड्यासारखं हट्टपणा करू नकोस. पण जानकीचा हट्ट काही संपत नसतो. आपला बंगला आपण असा जाऊ द्यायचा का? ऋषिकेश ऐका ना, ऋषिकेश ऐका ना, असं म्हणत आता मात्र जानकी समजवत असते, पण ऋषिकेश रागारागात तिकडून आता निघून जातो. तोपर्यंत इकडे आता अवंतिका सांगत असते, काय वेळ आले ना आईंवरती, मुलांनी केलेल्या हा अशा चुका सुधारण्यासाठी आईला देवीच्या यात्रेला जावं लागतंय. तितक्यात तिथे सारंग आणि आता ऐश्वर्या येतात आणि काय कोणती चूक केलीत तुम्ही सौमित्र भाऊजी? यावरती सौमित्र म्हणतो, मी नाही ग, तुझ्या नवऱ्यानी जी काही चूक केली ना त्या चुकीसाठी आईला कुलदेवतेचं दर्शन घ्यायला जायला लागलेलं आहे. तुमच्यामुळे घरावरती कर्ज काढून ठेवलं आणि हे सगळं जे काही केलंत ना त्यामुळे त्यांच्यावरती किती लोड आलाय तुला माहिती आहे? यावरती ऐश्वर्या सांगते, तुम्ही काय मला सांगताय, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये मदत मागितली होती ना. मग सारंग येतो आणि सारंगला ऐश्वर्या म्हणते, मी यांना म्हटलं होतं ज्या वेळेला जानकी आणि ऋषिकेशने ॲप लॉन्च केला त्यावेळेला तुम्ही आमचे लीगल ॲडवायझर व्हा, तुम्ही मला ॲडवाईस द्या आणि तुम्ही मला सांगा काय करू ते. पण त्यावेळेला यांनी सपशेल नकार दिला आणि आत्ता मला सांगतायत की हे असं घडायला पाहिजे आणि ते तसं घडायला पाहिजे. इतकं जर का होतं तर त्याच वेळेला मदत करायची ना. यावरती सारंग म्हणतो, दादा बरोबर आहे ऐश्वर्याचं, त्या बोलतायत ते सगळं सगळं बरोबर आहे, तू या सगळ्यामध्ये ना आमची मदत करायची, बरं आत्ता आम्ही हे सगळे काही करतोय ना त्यात तरी आम्हाला साथ दे. यावरती सौमित्र म्हणतो, मी चुकीच्या गोष्टींमध्ये साथ देणारच नाहीये. ऐश्वर्या म्हणते, हे बघा सारंग, तुम्ही ना ह्या फालतू गोष्टींमध्ये लक्ष नका घालू. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही एक काम करा बरं, ते आईंनी सांगितलं ना पेस्ट कंट्रोलवाल्यांचं, ते पेस्ट कंट्रोलचं बघून घ्या, तुम्ही लगेचच पेस्ट कंट्रोलवाल्याला बोलवा. यावरती मग मात्र सौमित्र म्हणतो, पेस्ट कंट्रोल? आई बोलली नाही नाही, पण पेस्ट कंट्रोल कसं शक्य आहे? त्यावरती आता इकडे सारंग म्हणायला लागतो, का नाही शक्य, आईनेच मला सांगितलेलं आहे की पेस्ट कंट्रोलवाल्याला बोलवून घे. यावरती मग अवंतिका म्हणते, ह्यांनाच कशी झुरळं दिसतात हो, मला तर काही कळतच नाहीये. तो झुरळं मारण्याचा स्प्रे ना या ऐश्वर्यावरती मारायला पाहिजे, किती हलकट बाई आहे ती. यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ तू त्रास करून घेऊ नको, शांत हो. आता इकडे त्यांचं पेस्ट कंट्रोलचं नाटक सुरू होण्याची वेळ आलेली असते. सारंगला ऐश्वर्या सांगते की तुम्ही एक काम करा बरं सारंग, तुम्ही बाहेर जा आणि त्या पेस्ट कंट्रोलवाल्यांना घेऊन या, म्हणजेच तुम्ही बाहेर जा, कपडे घाला आणि पेस्ट कंट्रोलचा अवतार घेऊन घरी या, असं तिचा म्हणण्याचा उद्देश असतो. इकडे आता अवंतिका म्हणते, काय रे, मला तर घरात एक झुरळ एक पाल दिसत नाही आणि अचानकपणे आईंनी कसं काय पेस्ट कंट्रोलला सांगितलं? यावरती मग मात्र सौमित्र म्हणतो, जाऊ दे ना, या गोष्टीकडे आपण लक्ष नको देऊया, सध्या आपला फोकस हेच असला पाहिजे की आपल्याला आपलं घर कसं सोडवता येईल, असं म्हणत आता इकडे दोघं जण ते इग्नोर करतात.
तोपर्यंत सारंग बाहेर पडलेला असतो आणि सारंगला ऐश्वर्या फोन करते. इकडे तोपर्यंत जानकी घरी येते, या दोघांना जेवायला वाढते, स्वतः जेवायला काही तयार नसते. ऋषिकेश म्हणतो, जानकी हे बघ, हा हट्टीपणा तुझा बंद करा, म्हणजे तू जेवून घे, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगायला लागते, नाही, जोपर्यंत माझा बंगला या सगळ्यामधून सुटत नाहीये ना तोपर्यंत काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये काहीही खाणार नाही. ऋषिकेश म्हणतो, हे तुझं जरा अति चाललंय हा जानकी. यावरती ओवी सांगते, पण आई तुझ्याकडे काही उपाय आहे का, तू काही करणार आहेस का? यावरती आता जानकी सांगते, नाही ग बाळा, सध्या तरी माझ्याकडे कोणताही उपाय नाहीये, पण मला खात्री आहे की सगळं होईल नीट. उपाय माझ्या आसपासच कुठेतरी आहे याची मला अशी जाणीव होत आहे. आणि त्याच वेळेला तिचं लक्ष ओवीच्या ताटाकडे जातं, तर ओवीने गोल रिंगण आपल्या भाताचं करत त्याच्यावरती डाळ टाकलेली असते आणि तो चित्र पाहिल्यावरती किंवा ते दृश्य पाहिल्यावरती जानकीला जोगतिणीने सांगितलेलं आठवतं. कुंकवाच्या करंड्याच्या खाली तिने जो गोल केलेला असतो आणि तिने सांगितलेलं असतं सोन्याचा दागिना जो माईने बनवला आणि जो तुझ्या नवऱ्याने विकला, त्याच्यातच दडलंय सगळं गोपीत. आणि तिच्या लक्षात येतं कुलूप किल्ली कडं. नानांचं हे वाक्य लक्षात आल्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय ग, काय कुलूप किल्ली कडं? त्यावरती जानकी सांगायला लागते, ज्या वेळेला तिथपासून मी नानांना भेटले ना, ही घटना घडल्यापासून तेव्हा तेव्हा नाना दरवेळेला मला कुलूप किल्ली कडं हे सांगतात. मग सगळा प्रकार ती सांगते आणि त्याचं उत्तर तर कडं आहे हे मला समजलंय, पण ते कुलूप कुठे आहे? किल्ली तर त्याची आहे कडं, पण कुलूप कुठे आहे ते माहीत नाहीये. आणि त्यावरती तेच कडं घेण्यासाठी मी ज्या वेळेला ज्वेलरकडे तुम्ही गहाण टाकलेलं कडं आणायला गेले तेव्हा कशी ऐश्वर्या आली, कशी ऐश्वर्याने कडं घेतलं आणि सयाजीरावांच्या हातामध्ये ते कडं कसं आहे हे जानकी सगळा सगळा प्रकार ऋषिकेशला सांगते आणि ऋषिकेश चिडतो आणि ऋषिकेश म्हणतो, म्हणजे ती ऐश्वर्या आता माझ्या आईच्या कड्यापर्यंत पण पोहोचली. मग जानकी सगळा प्रकार जोगतिणीने सांगितलेला सुद्धा त्याला सांगते. इकडे तोपर्यंत सारंग आता जे कपडे पेस्ट कंट्रोलवाल्याचे असतात ते शोधण्यासाठी येतो आणि ऐश्वर्याला फोन येतो. ऐश्वर्या त्याला सांगते, भेटले का कपडे? सारंग म्हणतो, ऐश्वर्या कपडे कुठे ठेवले? ऐश्वर्या म्हणते, हो हो, अगदी तुमच्या हातात दिसतील ना असे कपडे ठेवते. अहो लपवा छपवीचे धंदे आहेत ना ते, मग ते लपवा छपवीनेच करायला लागतात ना, जरा शोधा, तुम्हाला ना काही करता येत नाही, असं म्हणत ऐश्वर्या सारंगवरती चिडते. सारंग म्हणतो, हो हो शोधतो मी. आणि मग सारंग आता तिकडे असलेल्या झाडीच्या मागे जाऊन आता ते कपडे शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत आता इकडे गुलाब तिकडे पोहोचतो. जानकी सांगते, ऐका ना ऋषिकेश, काहीतरी चुकतंय. म्हणजे जर का नाना या सगळ्यामध्ये सतत मला सांगत आहेत की कुलूप किल्लीकडं हे काहीतरी कोडं आहे, मग जर कड्यामध्ये त्याचं उत्तर दडलंय तर कड्यामध्ये तो नंबर असण्याची शक्यता आहे, पण तो नंबर कोणत्या कुलपाचा आहे ही गोष्ट सुद्धा शोधणं आवश्यक आहे. त्यामुळे मला असं वाटते की या सगळ्यामध्ये आपण आता काहीतरी करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये आता ते कुलूप सापडेल. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, जानकी, माझ्याकडे या वायफळ गोष्टींसाठी अजिबात लक्ष नाही आहे. मी माझा बिझनेस, नवीन ॲप, शेतकरी हितकरी हे करण्यासाठी मी बांधील आहे. हे कुलूप किल्लीकडं शोधायला मला इंटरेस्ट नाही आहे आणि त्या रणदिव्यांच्या मदत करण्याची सुद्धा माझी बिलकुल इच्छा नाही आहे. यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश, आपलं घर पणाला लागलंय. ज्या घरात तुमचा जन्म झाला, ज्या घरात तुमची आई ही लग्न करून पहिल्यांदा आली, ज्या घरात प्रत्येक तुमचं बालपण गेलंय आणि ते घर आपण असं जाऊ द्यायचं का? नाही ऋषिकेश, ही गोष्ट बरोबर नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी, ज्या क्षणी मी ते घर सोडलं त्यासाठी ते घर, तिथली माणसं ही माझी नाही आहेत आणि पुन्हा एकदा तुला मी सांगतो, या सगळ्यामध्ये मला त्या लोकांशी संबंध ठेवायचा नाही आहेत आणि तू पण त्यांच्यापासून जितके लांब राहशील तितकं चांगलं आहे, कारण या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत ना त्यामध्ये आता मला इंटरेस्ट नाही. ऋषिकेशने तर हार मानलेली असते, पण जानकी हार मानायला तयार नसते. ती सांगते, मला या प्रश्नाचं उत्तर कुठेतरी आसपास असल्याचा भास होतोय, त्यामुळे मी काहीही झालं तरी उत्तर शोधणार आणि माझा बंगला वाचवणार. यावरती ओवी म्हणते, आई अगं ते सगळं कर, पण आधी जेवून घे ना, यासाठी तुला ताकद सुद्धा हवी असेलच ना. यावरती जानकी सांगते, नाही, जोपर्यंत ह्या सत्याचा छडा लावत नाहीये मी खाणार नाही. ऋषिकेश म्हणतो, मूर्खपणा आहे हा तुझा जानकी. जानकी म्हणते, तुम्हाला जे वाटेल ते, पण जानकी सुद्धा हट्टाला पेटते आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये न खाण्याचा निर्णय घेते. ओवी तिला समजवत असते, पण जानकी ऐकायला तयार नसते. ती विचार करते की या सगळ्यामध्ये मला सौमित्र भाऊजीच मदत करू शकतील, कारण नानांच्या जवळ सौमित्र भाऊजी आहेत आणि ते या सगळ्यामध्ये नक्कीच मला काही ना काहीतरी मदत करतीलच. आणि ती सौमित्राला कॉल करण्यासाठी येते. तोपर्यंत गुलाब आता घरी आलेला असतो. म्हणजे गुलाबला सुमित्राने कॉल करून घरी जायला सांगितलेलं असतं, म्हणून गुलाब घरी येतो आणि पाहतो तर काय, तिकडे आता सारंग लपून छपून काहीतरी करत आहे. गुलाब म्हणतो, सारंग दादा, अहो काय चाललंय तुमचं? यावरती आता इकडे सारंग म्हणतो, काही नाही काही नाही, अरे ते शोधत होतो. तो आता गाठोडं शोधत असतो, याच्यामध्ये कपडे असतात. त्यावरती आता इकडे गुलाब म्हणतो, काय शोधताय तुम्ही? तर आता सारंग सांगायला लागतो, अरे काही नाही, नेटवर्क शोधतोय. नेटवर्क म्हणजे काय झालं माहितीये का? अरे इथे नेटवर्क नाहीये ना, म्हणून फोन करायला आलो होतो. गुलाब म्हणतो, हे बघा, तुम्ही लपून छपून तिकडे गेलात ना, हे चुकीचं आहे. हा तो राणेंचा ना कुत्रा आहे, कुत्रा अंगावरती असा काही धावून येतो आणि चावतो ना, त्यामुळे जरा तुम्ही जपून राहा बरं. यावरती सारंग म्हणतो, हो हो ठीक आहे, पण तू इतक्या रात्री काय करतोयस? यावरती गुलाब सांगायला लागतो, काही नाही, आईसाहेब तीर्थयात्रेला गेलाय ना, त्यांनी मला फोन केला की गुलाब मध्ये मध्ये घरी चक्कर टाकत जा, कारण घरी ना कुणाला काय लागलं, काही हवं असेल तर तू बघशील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग सांगतो, जा ना मग तू घरी, तुझं काय चाललंय इथे? आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच आता गुलाब म्हणतो, ठीक आहे मी निघतो. असं म्हणत गुलाब तिकडून लगेचच निघतो. पण सारंगला त्याने काहीतरी शोधताना पाहिलेलं असतं आणि गुलाबला संशय येतो, इतक्या रात्री नेटवर्क शोधायला हे या भिंतीच्या आड काय करतायत? मग गुलाब तेच विषय सोडतो आणि डायरेक्ट आत जातो. लगेचच सारंग आता ऐश्वर्याला कॉल करतो, हॅलो ऐश्वर्या, थोडी गडबड झाली इकडे, गुलाब इकडे आला होता, त्याने मला पाहिलं. त्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, म्हणजे त्याने तुम्हाला पेस्ट कंट्रोलच्या वेशात पाहिलं की काय? यावरती तो सांगतो, नाही नाही, मी अजून पेस्ट कंट्रोलचे कपडे घातले नव्हते, ते शोधत होतो ना तेव्हा पाहिलं. ऐश्वर्या म्हणते, मग आता वाट कसली बघताय, या लवकर कपडे घालून, लवकरात लवकर पुढचा प्लॅन करायला पाहिजे ना. सारंग म्हणतो, काही काळजी करू नका, मी पोहोचतोय तिकडे. असं म्हणत सारंग आता ते कपडे घालून आतमध्ये पोहोचायचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत मग आता सारंगला कपडे सापडतच नसतात. तोपर्यंत इकडे आता जानकी फोन करते सौमित्राला आणि सौमित्र भाऊजी, म्हणजे जिथपासून मी घराच्या बाहेर पडले ना तेव्हापासून मी जेव्हा जेव्हा नानांना भेटले ना तेव्हा तेव्हा नाना मला जे काही सांगायचा प्रयत्न करत होते त्यामधून मला एक गोष्ट लक्षात येते, ते कोणतं तरी गूढ आहे जे ते उकलण्याचा प्रयत्न करतायत. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तू विस्तार करून सांग, मला काहीच कळत नाही तू काय बोलतेस ते. मग जानकी सगळा प्रकार सांगते. नाना ज्या कड्याबद्दल बोलतायत ते कडं सयाजीरावांच्या हातात आहे, पण त्याच्यामध्ये दडलंय ते उत्तर म्हणजे किल्ली ते असेल, पण कुलूप कुठचं आहे मला काहीच कळत नाहीये. नाना बऱ्याचदा काही सांगण्याचा प्रयत्न करतात पण मला ना म्हणजे किल्ली समजली तरी कुलूप काय कळत नाहीये. तर तुम्ही एक काम कराल का, तुम्ही या सगळ्यामध्ये नानांशी बोला, नानांशी बोलून तुम्ही आता ते नक्की कुलूप काय आहे, त्याच्यामध्ये काय दडलंय हे जर का सत्य जाणून घेतलं तर नक्कीच बरं होईल. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी नानांना विचारतो आणि मग तुला जे काही असेल ते सत्य कळवतो. असं म्हटल्यावरती मग आता सौमित्र दार उघडतो आणि नानांच्या खोलीत जायला निघतो. तोपर्यंत इकडे आता गुलाबला अचानक पाहिल्यावरती अवंतिका म्हणते, गुलाब दादा अहो तुम्ही आणि इकडे? गुलाब म्हणतो, अहो काही नाही, आई साहेबांनी मला सांगितलंय, त्या तीर्थयात्रेला गेल्यात ना, त्यांना तिकडे चैन पडत नाही, तुम्हाला काही कमी जास्त हवे का? यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, असं का? तितक्यात ऐश्वर्या येते. ऐश्वर्या गुलाबला बघते आणि तिचे धाबे दणाणतात. तिचा प्लॅन असतो की आपण पेस्ट कंट्रोलवाले बनून घरात चोरी करायची, चोरी केल्यावरती सगुणाला बोलवण्याचा प्लॅन असतो आणि त्यानंतर आपण पण बेशुद्ध पडायचं आणि पेस्ट कंट्रोलवाल्यांनी चोरी केली हे पकडून म्हणजे पोलिसांना सांगायचं. पण इकडे गुलाब आल्यामुळे तिच्या प्लॅनचे 13 वाजलेले असतात, कारण गुलाब इकडे थांबला तर तो पण बेशुद्ध पडेल. मग त्याने काही पाहिलंय का? त्याने आधी सारंगला पाहिलंय, मग गुलाबने ओळखलं तर की सारंगच पेस्ट कंट्रोलवाला आहे. तिच्या डोक्यात एक न शंभर विचार येतात आणि ती म्हणते, गुलाब दादा तुम्ही इकडे काय करताय?
यावरती अवंतिका म्हणते, काय म्हणजे? आईंनी पाठवलंय त्यांना. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, आम्हाला काही तुमची गरज नाही आहे. गुलाबदादा, एक काम करा, तुम्ही निघा इथून. यावरती चिडलेली अवंतिका म्हणते, तू कोण ग त्यांना पाठवणारी? मला पाहिजेत ते इथे. गुलाबदादा, तुम्ही माझ्यासाठी मस्तपैकी इटालियन सूप बनवा. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, हे बघे, त्यांना त्यांच्या बायकोकडे जाऊ दे, जा गुलाबदादा, सगुणा तुमची वाट पाहत असेल, तुम्ही जा. यावरती अवंतिका म्हणते, आईंनी पाठवलं ना तुम्हाला, मग आता मला सूप करून दिल्याशिवाय तुम्ही कुठेच जायचं नाही. ऐश्वर्या म्हणते, सूप पाहिजे ना, दे जा, हिला सूप करून दे जा. ऐश्वर्याचा विचार असतो, एकदाचं सूप पी, मग ह्या गुलाबला मी हकलवून लावते. आणि मग गुलाब किचनमध्ये सूप करण्यासाठी निघून जातो. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सांगायला आलेली असते, हे बघ ए अवंतिका, तू डोक्यावरती माझ्या बसू नकोस हा, म्हणजे आई गेल्या तर हा सासूरवास तुला मीच करेन. यावरती अवंतिका सांगायला लागते, तुझ्यासारखी जर का सासू असती ना तर मी सळो की पळो करून सासूला सोडलं असतं. तुझा सासूरवास सहन नसता केला, तुलाच सासूरवास केला असता. असं म्हटल्यावरती गुलाब हसायला लागतो. त्यावरती ऐश्वर्या चिडते, ए गुलाब, तुला जास्त हसू येतंय का? चल जा किचनमध्ये आणि दे तिला सूप बनव आणि निघायचं घरी. असं म्हणत ती गुलाबला किचनमध्ये पाठवून लवकरात लवकर घरी पाठवण्याचा विचार करत असते आणि ती सोफ्यावरती बसते आणि विचार करते, खरं तर ह्या डिनर सेटला ना इटालियन सूप पिण्याच्या ऐवजी हिलाच पॅक करून गोणीमध्ये इटलीला पाठवायला पाहिजे. असा विचार करत ती बसलेली असताना सारंग कपडे वगैरे घालून आता एंटर करायला लागतो. सारंगला पाहिल्यावरती आता ऐश्वर्या थोडीशी गडबडते. तोपर्यंत इकडे आता जानकी ज्या वेळेला इकडे येते आणि तोपर्यंत ती देव्हाऱ्याच्या इथे येते. देव्हाऱ्याच्या इथे येऊन हात जोडून उभी असते आणि काहीतरी मार्ग दाखव, ते कुलूप कुठचं आहे, नाना काय सांगण्याचा प्रयत्न करतायत, नक्कीच या कुलपामध्ये हे घर वाचवण्याची शक्ती आहे, काहीतरी दडलंय ज्यामुळे नाना हे सांगतायत. आणि ऋषिकेशला हे पटत नसतं, कारण ऋषिकेशचं म्हणणं असं असतं की नाना ज्या वेळेला धडधाकट होते तेव्हा त्यांनी कधीच मला ह्या कड्याच्या किल्ली किंवा कुलपाबद्दल काही सांगितलं नाही, मग आजारी पडल्यावरतीच का सांगतायत, हा ऋषिकेशचा मुद्दा असतो. तोपर्यंत सारंग पेस्ट कंट्रोलवाला बनून तिकडे पोहोचलेला असतो. ज्या वेळेला सारंग पोचतो त्यावेळेला गुलाब सारंगला पाहतो आणि गुलाबने सारंगला पाहिल्यावरती सारंग ऐश्वर्यासोबत पेस्ट कंट्रोल करण्यासाठी रूममध्ये येतो. पण रूममध्ये आल्यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, ऑलरेडी तुम्हाला गुलाबने त्या भिंतीजवळ सुद्धा पाहिलेलं आहे काहीतरी शोधताना, आणि आत्ता पण ज्या वेळेला तुम्ही घरात आला ना तेव्हा पण गुलाबने तुम्हाला पाहिलंय. कदाचित गुलाबला संशय येऊ शकतो हा की या सगळ्यामध्ये तुम्हीच पेस्ट कंट्रोलवाले आहात. सारंग म्हणतो, मग आता काय करू? यावरती ऐश्वर्या सांगते, एक काम करा, कपडे चेंज करा, तुमच्या आधीचे कपडे घाला, मागच्या दाराने जा आणि पुढच्या दाराने परत या, आणि मग गुलाबला तुम्ही सांगा की पेस्ट कंट्रोलवाला आला होता का, असं तुम्ही प्लॅन करा. मग सारंग आता कपडे चेंज करतो, आपले नॉर्मल कपडे घालतो, मागच्या दाराने जातो आणि पुढच्या दाराने बेल वाजवून येतो.
बेल वाजवून आल्यावरती इकडे आता गुलाब दार उघडतो. गुलाबने दार उघडल्यावरती सारंग ॲक्टिंग करतो, काय रे गुलाब, पेस्ट कंट्रोलवाला येणार होता ना, आला का रे तो? यावरती गुलाब म्हणतो, हो हो आला ना, आणि तुमच्याच खोलीत गेला पेस्ट कंट्रोलवाला, तो काय? असं म्हणत गुलाब त्याला पेस्ट कंट्रोलवाला दाखवतो. आता पेस्ट कंट्रोलवाला पाहिल्यावरती सारंगच्याच पायाखालची जमीन हादरते, कारण पेस्ट कंट्रोलवाला दुसरा तिसरा कुणीही नसून ती ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्या पेस्ट कंट्रोल करत करत खाली येते आणि सारंग हे बघतो. बरं, सारंगने हे बघितल्यावरती गप्प बसायच्या ऐवजी सारंगच्या तोंडून आता शब्द निघतो, ऐश्वर्या तुम्ही? आणि इथे सारंग अडकतो, कारण गुलाबने मागे सगळं ऐकलेलं असतं. ऐश्वर्या मॅडम, आणि तो त्या दृष्टीने आता सारंग ऐश्वर्याकडे पाहायला लागतो आणि हे सगळं झाल्यामुळे ऐश्वर्या गडबडते. काय मूर्ख माणूस आहे का, याने आता इकडे त्याच्यासमोर माझं नाव कसं काय घेतलं? नाही नाही. आणि मग या गडबडीमध्ये ऐश्वर्याकडून अशी चूक होते की सारंगने मास्क घातलेला नसताना ऐश्वर्या ताबडतोब ती जो फवारणी असते, म्हणजे आता जो त्याच्यामध्ये गॅस भरलेला असतो ज्याच्यामुळे माणसं बेशुद्ध पडतील, ती सारंगच्या तोंडावरती मारते, गुलाबच्या तोंडावरती मारते. सारंगला बेशुद्ध करणं हे प्लॅनमध्ये नसतं, पण ऐश्वर्याची गडबड होते आणि सारंग पण बेशुद्ध होतो. आता इकडे दागिने चोरण्यासाठी सारंग हवा असतो, पण सारंग बेशुद्ध झाल्यामुळे मग मात्र आता इथे प्लॅन अर्धा फ्लॉप होतो, पण अजूनही हे ऐश्वर्याच्या लक्षात आलेलं नसतं. तोपर्यंत जानकीला ऋषी सौमित्र फोन करतो आणि फोन करून, वहिनी मी आत्ता नानांच्या इथेच आहे, अवंतिका आणि मी नानांकडून जे काही माहिती काढण्याचा प्रयत्न करतोय ती मला कळली की तुला सांगतो. यावरती जानकी म्हणते, लवकर करा, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. बरं, जानकी सौमित्राचा फोन चालू आहे तेवढ्यात तिथे ऐश्वर्या पेस्ट कंट्रोलवाली बनवून येते आणि अख्ख्या रूममध्ये सगळीकडे बेशुद्ध पडण्याचा गॅस हे करते आणि त्यामुळे नाना, अवंतिका आणि सौमित्र तिघंही बेशुद्ध पडतात. पण त्यावेळेला सौमित्र फोनवरती बोलत असतो. फोनवरती बोलत असल्यामुळे इकडे जानकीला त्याच्या बोलण्यातला फरक जाणवतो आणि ते सगळा आवाज येत असतो. आणि आवाज आल्यामुळे जानकी विचार करते, अवंतिका, नाना आणि सौमित्र भाऊजी एकाएकी बोलायचे बंद झालेत, काय घडलं असेल, तिकडे काही अपरिहार्य घटना घडली असेल का, काय करू काय करू, म्हणून जानकी त्या ठिकाणी जायला निघते. इकडून जानकी जायला निघते, तिकडून गुलाबने ऐश्वर्याला पाहिलेलं असतं आणि ऐश्वर्याने ना बेशुद्ध केलंय, पण मेन चोरी करणारा माणूस सारंग हा बेशुद्ध पडलाय, त्यामुळे प्लॅन इथेच फ्लॉप झालाय. मग या उपर जाऊन ऐश्वर्या दागिने कसे चोरी करणार किंवा त्याच वेळेला जानकी पोचून तिला रंगेहात कशी पकडणार हे पाहणं रंजक ठरेल.